नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील बांधकाम कामगारांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तर मित्रांनो, येथे आता राज्य सरकारने येथे आता बांधकाम कामगार योजना ही सुरू केलेली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून आपल्याला येथे आर्थिक सहाय्य मिळू शकतो आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्याला 32 प्रकारे या योजनेतून लाभ मिळू शकतो. आणि मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणीकृत व्यक्तीला यामध्ये येथे घरगुती येथे भांडे मिळू शकतात व त्याला येथे पेट्या ह्या माध्यमातून पेट्या मिळू शकतात. तर मित्रांनो, आता बांधकाम कामगार यामध्ये नोंदणी कशी करायची मित्रांनो हा प्रश्न पडत असतो. तर आता नोंदणी करण्यासाठी मुख्यतः कागदपत्रे काय लागतात? जर कागदपत्रे पाहिले तर आपण आपल्याला अर्ज अपलोड करण्यासाठी 90 दिवसाचा पुरावा लागतो. तर हा 90 दिवसाचा पुरावा कुठे भेटतो? तर आता हा 90 दिवसाचा पुरावा म्हणजे आपला मंडळाचा अधिकृत ठेकेदार, गव्हर्नमेंट ठेकेदार जो असेल त्यांच्याकडून काम केलेल्याचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र त्यांच्याकडून घेऊन या बांधकाम कामगार नोंदणी यामध्ये तुम्ही आपला अर्ज करू शकता. त्या अर्ज केल्यानंतर मित्रांनो, अर्ज अप्रूव्हल झाल्यानंतर आपण 32 प्रकारे या योजनेच्या माध्यमातून आपण लाभ मिळू शकतो. तर आपल्याला यातून येथे महिनासुद्धा यामध्ये बांधकाम कामगाराचा येथे चालू होऊ शकतो. तर अशा पद्धतीने येथे महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, आता बांधकाम कामगार नोंदणी जर आपल्याला करायची असेल तर सर्वात आधी या वेबसाईटवरती तुम्ही येथे पाहू शकता. नवीन जर आपल्याला नोंदणी करायची असेल तर यामध्ये आपण येथे आपली नवीन नोंदणी करू शकता. आणि मित्रांनो, जर आपण आधीच नोंदणी केलेली असेल, जर आपण कोणत्याही वर्षी जर आपण नोंदणी करेल असेल तर आपल्याला येथे एका वर्षाच्या नंतर आपल्याला पुन्हा येथे 90 दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र घेऊन आपला अर्ज येथे रिन्यू करावा लागतो. तर यामध्ये येथे रिन्यू करावा लागतो. तर मित्रांनो, यामध्ये रिन्यू केल्यानंतर तुम्हाला येथे अर्ज तुमची स्थिती पाहण्यासाठी पेंडिंग आहे की कसा आहे तुमचा अर्ज, तर यामध्ये तुम्ही येथे बघू शकता. येथे तुमचा अर्ज येथे पेंडिंग दाखवतो किंवा तुमचा अर्ज येथे अप्रूव्हल झाला. या पद्धतीने तुम्ही येथे बांधकाम कामगार अर्जाची येथे प्रोफाईल बघू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या वेबसाईटवरती गुगलमध्ये येथे बांधकाम कामगार योजना या गुगलवरती येथे नाव टाकून यामध्ये तुम्ही सर्व येथे अपडेट येथे पाहू शकता. तर मित्रांनो, ही सर्व बांधकाम कामगार नोंदणी केल्यानंतर आपला एका महिन्यात आपला येथे अर्ज पास होऊन आपण सर्व योजनाचा यामध्ये येथे फायदा घेऊ शकतो. तर मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता या योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन येथे अर्ज. तर मित्रांनो, जर आपल्याला येथे काही आपला अर्ज पास झाला त्यानंतर आपल्याला जर योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर याच्या माध्यमातून आपण हा योजनेचा येथे फायदा घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला खरोखर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.